आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
कराड_उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी दोन पॉईंट पन्नास कोटींचा निधी मंजूर, आमदार मनोजदादा घोरपडे. कराड_उत्तर विधानसभा मतदारसंघातील खटाव, कोरेगाव, सातारा व कराड तालुक्यातील विविध गावांमध्ये मंदिर, सभामंडपे, रस्ते काँक्रिटीकरण, पेव्हर ब्लॉक, स्मशानभूमी रस्ता, गटर आदी विकास कामांसाठी राज्य शासनाच्या पंचवीस पंधरा योजनेतून आमदार मनोजदादा घोरपडे यांनी अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. खटाव तालुक्यातील पारगाव महादेव मंदिर सभामंडप, चोराडे येथील नंदीवाले समाज सभामंडप, मुसांडवाडी जगतापवाडी येथील हनुमान मंदिराजवळ पेव्हर ब्लॉक व वॉल कंपाऊंड, वांचोळी येथील ज्योतिर्लिंग मंदिर येथे सभामंडप, म्हासुर्णे येथील खडीचा माळ येथे जाणूबाई मंदिर सभामंडपासाठी प्रत्येकी दहा लाख निधी मंजूर झालाय. कोरेगाव तालुक्यातील पवारवाडी येथील मातोबा मंदिर परिसरात सुशोभीकरण व पेव्हर्स बसवणे, जायगाव येथे उर्वरित सभामंडपाचं काम करणे, मुळीकवाडी येथे अंतर्गत काँक्रिटीकरण करणे या प्रत्येक कामास दहा लाख, तर मोहितेवाडी येथे मुख्य चौकात खुले आरसी स्टेजवरती स्लॅब बांधण्यासाठी वीस लाख रुपये मंजूर करण्यात आले. सातारा तालुक्यातील माझगाव येथील मारुती मंदिरासमोर सभागृह बांधणे, भैरवगड येथे अंतर्गत काँक्रिटीकरण करणं, आंबेवाडी येथे स्मशानभूमी रस्ता करणे, निनाम येथे गावांमध्ये अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणं, काशीळ येथे राम मंदिर सभा मंडप बांधणे, कामेरी येथे टेकावरती आरसीसी गटर व रस्ता काँक्रिटीकरण करणं, खोजेवाडी येथे स्मशानभूमी दुरुस्ती करणे, कराड तालुक्यातील मेरवेवाडी येथे सिद्धनाथ मंदिर सभा मंडप बांधणे, रिसवड येथे तुळजाभवानी मंदिराकडे जाणारा रस्ता पेव्हर ब्लॉक व मंदिरासमोर सभा मंडप बांधणे, वाघेश्वर येथे अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणं, गोलपवाडी येथे महादेव मंदिर सभा मंडप बांधणे, किवळ येथे ज्ञानेश्वर मंदिरासमोर सभा मंडप बांधणे, सावरघर येथे मंदिरासमोरील पेव्हर ब्लॉक बसवणे व रस्ता काँक्रिटीकरण करणे, उंब्रज येथे रुक्मिणी नगर येथे सभा मंडप बांधणे, शिवडे येथे हिराई गार्डन येथे रस्ता काँक्रिटीकरण व गटर करणे, प्रत्येकी दहा लाख रुपये असा एकूण चोवीस गावातील विविध कामांसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपयांचे निधी मंजूर करण्यात आला आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.